लातूरच्या उदगीरमधून काळजाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. एका 14 वर्षाच्या शाळकरी मुलाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. नराधमाने त्याचा चेहरा दगडाने ठेचून पुरावा नष्ट करण्याचाही प्रयत्न केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुमठा येथे एका 14 वर्षीय मुलाचा खून झाल्याची घटना 13 जानेवारी रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष गोविंद घुगे असं मृत मुलाचं नाव आहे. आपल्या मुलाचा कोणीतरी खून केला आहे असा आरोप नातेवाईकांनी अगोदरच केला होता. संतोष 10 जानेवारी रोजी घरातून बाहेर गेला होता. तो नंतर घरी परतलाच नाही. तेव्हापासून तो बेपत्ता झाला होता. 13 जानेवारी रोजी कुमठा शेत शिवारात या मुलाचा मृतदेहच आढळून आला. आपल्या मुलाला पाहून त्याच्या आईबाबांचे पायाखालची जमीनच सरकली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोबाईल चोरल्याच्या संशयावरून या मुलाची हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपीने क्रूरतेने त्याला संपवलंय. त्याची ओळख कोणाला पटू नये यासाठी आरोपीने त्याचा चेहरा देखील विद्रूप केला आहे. इतकेच नाही तर त्याने मुलाचे केस देखील कापून टाकलेत. पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.